उन्हाळ्यात सर्वांनाच फॅन कुलर यायची गरज असते मात्र अशातच समजा दिवसा आठ ते दहा तास विद्युत पुरवठा खंडित राहिला तर नागरिकांना मोठा त्रास सहन करण्याची वेळ आता गोंदिया जिल्ह्यातील आमगाव सालेकसा देवरी गोरेगाव या तालुक्यातील नागरिकांवर आली आहे आमगाव तालुक्यातील तेहतीस अकरा केवी मरवीम आमगाव वितरण उपकेंद्र अंतर्गत एकशे बत्तीस केवी पारेशन ट्रान्समिशन सबस्टेशनमध्ये तांत्रिक बिघाड झाल्यामुळे या चार तालुक्यातील नागरिकांना लोडशेडिंगचा फटका बसत आहे गेल्या तीन दिवसांपासून आठ ते दहा तास विद्युत पुरवठा खंडित करण्यात येत आहे त्यामुळे ता नागरिक आता त्रस्त झाले आहेत महाराष्ट्र राज्य विद्युत महामंडळाच्या पारेषणमध्ये तांत्रिक बिघाड झाल्यामुळे याचा फटका गोंदिया जिल्ह्यातील चार तालुक्यांना बसत असून सर्वाधिक फटका आमगाव आणि सालेकसा तालुक्याला बसत आहे या दोन तालुक्यामध्ये आठ ते दहा तास विद्युत पुरवठा खंडित करण्यात येत आहे देवरी आणि गोरेगाव तालुक्याला सुद्धा याचा फटका बसत आहे त्यामुळे या परिसरात राहणाऱ्या नागरिकांना विद्यार्थी आणि व्यापारी शेतकरी यांनासुद्धा मोठा फटका बसत असल्याचे दिसून येत आहे गेल्या चार दिवसांपासून नागरिक त्रास त्रासले असून लवकरात लवकर विद्युत महामंडळाने याची सोय केली नाही तर आंदोलन करण्याचा इशारा नागरिकांना नागरिकांनी दिलाय मात्र अद्यापही विद्युत विभागाद्वारा नवीन एकशे बत्तीस के बीचा ट्रान्सफॉर्मर सुरू असून लवकरात लवकर बसवण्याचे प्रयत्न विद्युत विभागात सुरू आहेत आम्ही एम एस ला कालच निवेदन दिलेलं आहे मागील चार दिवसापासून आमगाव तालुक्यातील आणि चार आणखी तालुक्यातील म्हणजे सालेगसा देवरी आणि गोरेगाव ह्या चारच तालुक्याला एस सी बीच्या विद्युत पुरवठा खंडित झालेला आहे तरी आमगाव आणि सालेकसाला खूपच जास्त त्रास होत आहे आज आमगाव तालुक्यातील शेतकरी विद्यार्थी आणि जनतेला एवढा भर उन्हाळ्यामध्ये पुण्याचा आज त्रास होत आहे आणि विद्युत पुरवठा आठ ते दहा तास खंडित झालेला आहे तरी माझी विद्युत विभागाला हेच विनंती आहे की त्यांनी लवकरात लवकर ट्रान्सफॉर्मरची व्यवस्था करावी नागपूरमध्ये याच्या ट्रान्सफॉर्मरची व्यवस्था आतापर्यंत काय झालं आहे समजत नाही आहे ऐकायला असं मिळत आहे की आतापर्यंत यांची रिपोर्टच तिथे गेलेली नाही आहे आणि तिथून आमगावला यायला सहा दिवस लागतील असं भांडारकर साहेबाचं म्हणणं आहे सहा ते आठ दिवस लागतील आणि त्याच्यानंतर मग ते चालू करायला की एक दोन दिवस लागतील तर असं दहा ते पंधरा दिवसाची प्लॅनिंग हे सांगून राहिले आहेत तर त्यांनी माझ्या हेच विनंती आहे की त्यांनी लवकरात लवकर व्यवस्था करावी जेणेकरून लोकांचं संतुलन बिघणार नाही आणि ते आपल्या डोक्यावर जास्त चीड निर्माण होईल लोकांमध्ये असंतोष निर्माण होईल आणि त्याच्यावर मग फटका एम बीला भोगावा लागेल माझी हीच विनंती आहे की त्यांनी लवकरात लवकर एक्सन घ्यायला पाहिजे मागील चार दिवसापासून महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनीद्वारा आपल्या आमगाव गोरेगाव सालेकसा देवरी या चारही तालुक्यामध्ये लगातार चार दिवसापासून विद्युत खंडित होत आहे आणि या विद्युत खंडी झाल्यामुळे शेतकऱ्यांच्या फार मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे कारण आता रब्बी मिळालेली आहे आणि त्या शेतामध्ये मोटर मोटरपंप सुरू नसताना शेतीच्या निश्चितच नुकसान होणार आहे त्याचप्रमाणे आता भर उन्हाळा सुरू आहे आणि या उन्हाळ्यामध्ये लोकांनासुद्धा पंख्याची कुलरची आवश्यकता आहे ते सुद्धा त्याची विद्युत खंडीतमुळे त्यांना लोकांनासुद्धा त्रास होत आहे विद्यार्थ्यांच्या परीक्षेच्या वेळ असून सुद्धा नुकसान होत आहे तरी आमची अशी मागणी आहे की लवकरात लवकर, लवकर हे या प्रश्नाला मार्गी लावावे अन्यथा आपण गावकरी लोक आंदोलन करू असे मी आपण सर्वांना एक धमकी नसून एक माहिती देत आहोत